नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी वधूवर आहे. घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझं ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगरला, बसस्टँडजवळ, सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला, शेंगरेला कॉम्प्लेक्समध्ये माझं खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे. तर माझ्याकडं एक चेहेडी, तालुका निफाड या गावामधील मुलगी आलेली आहे. मराठी समाज आहे. मुलीचं शिक्षण 12वी कॉमर्स झालेलं आहे. तर ती मराठी समाजाची आहे. तिचा जन्म 92चा आहे आणि तिला मराठी समाजाचाच मुलगा पाहिजे. शेतकरी असला तरी चालेल, नोकरी करणारा असला तरी चालेल, फक्त शेतकरी चांगला असावा आणि बिनव्यसनी असावा. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. आणि आपल्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. आणि आपल्याकडं सर्व समाजासाठी मुलं मुली आहे, कमी शिकलेले आहे, शेतकरी मुला मुलींसाठी पण आहे आणि सर्व समाज आहे, मुस्लिम सोडून सर्व समाज आपल्याकडं आहे. तर त्यासाठी तुम्ही 8806390616 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद.